द्राक्ष बागेवर आढळला कोब्रा जातीचा विषारी नाग. रात्रीच्या अंधारात शेतीला औषध फवारणी करताना शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. सध्या द्राक्ष बागांच्या छाटण्यांचा सीझन असून त्यामुळे शेतकऱ्यांना रात्रंदिवस द्राक्ष बागेकडे लक्ष द्यावे लागते. वर्षाला येणारे हे पीक असल्याने शेतकरी द्राक्ष बागेची अधिक काळजी घेत असतात. मात्र या द्राक्ष बागेत काम करत असताना शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी असे आवाहन सर्पमित्र गिरीश कसबे यांनी केले आहे. पिंपळगाव बसवंत परिसरातील रानमळा येथे युवराज मोरे हे द्राक्ष बागेत औषध फवारणी करत असताना द्राक्षाच्या बागेवर एक मोठा विषारी कोब्रा जातीचा नाग आढळला. यावेळी ट्रॅक्टरच्या लाईटचा उजेड पडल्याने तो लक्षात आला आणि सदर शेतकऱ्यांनी तात्काळ सर्पमित्रांना बोलावले आणि तो नाग सर्पमित्रांनी पकडून निर्मनुष्य ठिकाणी सोडून दिला. मात्र शेतकऱ्यांनी व मजुरांनी शेतात काम करत असताना काळजी घ्यावी असे आवाहन सर्पमित्र गिरीश कसबे, सर्पमित्र बाबा यांनी केले आहे.
मी आज संध्याकाळचे पावडर मारताना आम्हाला नाग आढळला, तर आम्ही आमच्या मित्राला फोन केला आणि तो 10 मिनिटात आला आणि त्यांनी नाग पकडला.